अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, श्री सेवा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण घरात खूप कटकटी होत असतील तर कोणत्या ठिकाणी कापूर जाळायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या घरात शांती, सुख, समाधान लाभेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. याआधीही चॅनलवर मी बरेच व्हिडिओ अपलोड केले, तेव्हा चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक व शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा, म्हणजेच पुढे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये खूप कटकटी होत असतात, वाद होतात, कोणत्या ना कोणत्या कारणावरून घरातील व्यक्ती चिडचिड करत असेल, घरात सतत भांडण तंटे होत असतील तर तुम्ही देखील घरामध्ये हा उपाय जरूर करा. हा कापराचा एक उपाय आहे. हा कापराचा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर घरामध्ये कधीही कटकटी, वादविवाद होणार नाहीत. घरातील वातावरण आनंदी आणि सुखी राहण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळावा लागणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. हा उपाय आपल्याला प्रत्येक आठवड्याला करायचा आहे आणि ज्या वारी आपण हा उपाय करणार आहोत त्याच वारी पुढच्या आठवड्यात देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत कटकटी होत असतील, पती पत्नीमध्ये वाद विवाद होत असतील, वैवाहिक जीवनातील वातावरण तणावाचे झाले असेल, घरामध्ये एकाच एक लागत नसेल, जर अशा सर्व गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय आपल्याला गणपती समोर करायचा आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्यावर आलेली सर्व विघ्ने दूर करतील, आपले संकट हरतील. श्री गणेशासमोर आपल्याला हा कापूर जाळायचा आहे आणि श्री गणेशाला विनंती करायची आहे, हे विघ्नहर्ता, माझ्यावर माझ्या घरावर आलेले संकट दूर करा. आमच्या घरामध्ये होणाऱ्या कटकटी, वादविवाद, भांडण तंटे बंद करा. आमच्या घरावर आलेली विघ्ने दूर करा. आमच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, शांतता राहू द्या आणि आमच्या घरावर कृपा करा. तुमच्या घरामध्ये देखील सतत कटकटी, वादविवाद जर होत असतील तर आठवड्यातील कोणत्याही एका वारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी करायचा नाही, फक्त संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यावी लागणार आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावर एक कापराची वडी ठेवायची आहे आणि ती कापराची वडी जाळायची आहे. तो कापूर जळत असताना आपल्याला श्री गणेशाला म्हणजे विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर त्या कापराने श्री गणेशाला ओवाळायचे आहे. दोन तीन कापराच्या वड्या टाकून श्री गणेशाला ओवाळायचे आहे. कोण यावेळेस कोणतीही आरती म्हणायची नाहीये. हा उपाय तुम्हाला प्रत्येक आठवड्याला करायचा आहे. हा आठवड्याचा वार तुम्ही निवडायचा आहे. तुम्हाला ज्या वारी शक्य होईल त्या वारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण लक्षात ठेवा की पुढच्या आठवड्यातही तुम्हाला त्याच वारी हा कापराचा उपाय करायचा आहे.
हा जर कापराचा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रत्येक आठवड्याला केला तर या उपायामुळे श्री गणेश म्हणजेच विघ्नहर्ता आपले सर्व विघ्न हरतील, संकटे दूर करतील आणि घरामध्ये कधीही कटकटी वादविवाद होऊ देणार नाहीत. श्री गणेशासमोर जर आपण असा कापूर जाळला तर आपल्या घरातील नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा देखील बाहेर जाते. हा उपाय घरामध्ये केल्यानंतर काही दिवसातच घरामध्ये होणाऱ्या कटकटी हळूहळू कमी होतात, घरामध्ये वादविवाद होणार नाहीत. तुमच्या घरामध्ये देखील जर सतत कटकटी वादविवाद होत असतील तर आठवड्यातून हा कापराचा उपाय तुम्ही जरूर करा, म्हणजेच तुमच्या घरामध्ये होणारे वादविवाद कटकटी यामुळे कमी होतील आणि तुमच्या घरात सुख समृद्धी शांती नांदेल. तर अशी ही माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा, नाही त्याची माहिती मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा, म्हणजेच पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.